एकदा हे rajbhog तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर Recipes या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम हलवाई स्टाईल rajbhog घरी कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप मी त्या व्हिडिओमध्ये सगळ्या काही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता टीप नंबर 1, आता rajbhog करण्यासाठी आपल्याला दूध इथं कोणतं वापरायचं मी ते सांगणार आहे. आता इथं आपल्याला एकदम नॉर्मल म्हशीचं दूध वापरायचं इथं, कारण की rajbhog करण्याकरता की नाही सहसा की नाही गाईच्या दुधाचाच वापर केला जातो. गाईचं दूध असेल तर घ्या, नाहीतर ही प्रोसेस पूर्ण फॉलो करा. आता इथं काय केलं मी म्हशीचं दूध घेतलं, त्याला एक उकळी आणली, दूध नॉर्मल थंड झालं ना त्या दुधावरली आपल्याला साय काढून ते दूध यूज करायचे. आता तुम्ही बघू शकता, आता हे दूध की नाही मी फ्रीजमध्ये 2-2.5 तास थंड होण्याकरता ठेवणार आहे, जेणेकरून साय एकदम छान निघेल. आता तुम्ही बघू शकता साय मी काढून हे दूध घेतलेलं आहे. आता परत या दुधाला की नाही आपल्याला एक उकळी आणायची आहे. एकदम नॉर्मल उकळी आली ना त्यामध्ये आपल्याला व्हिनेगर असेल तर व्हिनेगर ॲड करा, लिंबू असेल तर लिंबू ॲड करा. आता मी काय केलं, 2 टेबलस्पून व्हिनेगर घेतलं आणि 2 टेबलस्पून पाणी घेतलं, हे दोन्ही मिक्स केलं. आता दुधाला उकळी आली ना गॅस बंद करून टाकायचा आणि नॉर्मल 2 मिनिट दूध थंड होऊ द्यायचं. तर 2 मिनिटानंतर काय करायचं, आपल्याला थोडं थोडं व्हिनेगर की नाही त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि छान प्रकारे मिक्स करायचं, जेणेकरून कसं आपलं chena अलग होईल आणि ते छेनामधलं जे पाणी आहे ना ते अलग होईल. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडं थोडं दूध छान फुटत आहे, फाटत आहे. आता पूर्ण दूध आणि ते पाणी आणि ते की पनीर की नाही अलग अलग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, कॉटनच्या कपड्यावर की नाही पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचे. आता अशा प्रकारे मी एक कपडा घेतला, त्यावर पूर्ण ते फुटलेलं दूध मी त्यावर ॲड केलं. आपण जे दूध फोडलं ना ते त्या कपड्यावर ॲड करून घेतलं. अशा प्रकारे आपल्याला की नाही ते ॲड करून घ्यायचं त्या कपड्यावर आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून ते आंबटपणा नाही का ते पूर्ण एकदम आपल्याला काढून घ्यायचा त्या दुधातून. आता परत मी ते पाणी फेकून दिलं आणि आता हे पूर्ण की नाही दूध मी धुवून घेते पाण्याने पूर्ण. असा मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे धुत आहे सेम ह्याच प्रकारे तुम्हाला पण हे फुटलेलं दूध धुवून घ्यायचे, कारण की आपले आंबट नाही झाले पाहिजे rajbhog, त्याकरता ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. आता हे पाणी मी काढून घेते.
परत एकदा धुवून घेते. आता हे दोनदा तीनदा स्वच्छ धुतलं नाही chena तर काय करायचं आपल्याला की नाही 10 मिनिट मोजून 10 मिनिट की नाही आपल्याला ते चाळणीवर ठेवून द्यायचं आपल्याला. त्याच्यावर थोडं वजं काहीतरी द्या, बत्तू वगैरे ठेवा. आता हे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता परत हे पाणी फेकून देते. आता तुम्ही बघू शकता असं हाताने दाबून आपल्याला पाणी काढायचं आहे आणि चाळणीवर हे chena जे आपण पनीर करायलो ना ते राजभोगसाठी ते आपल्याला ठेवून द्यायचे अशा प्रकारे. आता मी 10 मिनिट की नाही हे साईडला ठेवून देते आणि हे पाणी एक्स्ट्राचं निघेपर्यंत की नाही इकडं मी चासणी तयार करायला ठेवते. अशा प्रकारे वजं ठेवून द्या. आता मी हे की नाही chena साईडला ठेवून दिलेला आहे. आता इथं मी काय केलं, एक कढई घेतली, गॅसवर ठेवली कढई, गॅस ऑन केला आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला काय करायचं, दीड कप साखर ॲड करायची आणि 4 ते 5 कप की नाही आपल्याला पाणी ॲड करायचे. टोटल मी 5 कप इथं त्या कढईमध्ये मी त्या साखरेमध्ये पाणी ॲड करून घेतलं. आता तोपर्यंत उकळी येते ना तोपर्यंत मी काय केलं, गॅस कमीच ठेवला आहे, त्याला तुम्ही हलवायची काय गरज नाही म्हणा त्या चासणीला. आपल्याला चासणी तयार नाही करायची, साखर आणि पाणी मिक्स झालं पाहिजे बस, इतपतच आपल्याला ते उकळून घ्यायचे. आता इथे मी काय केलं, एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये ते जे आपण 10 मिनिटाकरता ठेवलं होतं ना ते chena, ते पनीर जे आपण राजभोगसाठी तयार केलं होतं ते, तर इथे काय करायचं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, आपल्याला हाताने चुरून घ्यायचे. पहिले काय करायचं, ही स्टेप नंबर 2 बरं. आता ही हाताने आपल्याला चुरून घ्यायचं अशा प्रकारे 10-12 वेळेस अशा प्रकारे आपल्याला छान चुरून घ्यायचे मस्तपैकी. आणि नंतर मग मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे उंडा तयार करायचा आहे. पहिले तर तुम्ही असं अशा प्रकारे छान आपल्याला चोळून घ्यायचे, त्याच्यामध्ये आपल्याला मैदा, कॉर्नफ्लॉवर काहीच ॲड करायचं नाही आहे. आता हे छान चुरलं ना त्यामध्ये काय करायचं आपल्याला, केसर, मी काय केलं 20-25 केसरच्या काड्या की नाही नॉर्मल गरम पाण्यामध्ये मी त्या काड्या भिजू घातल्या होत्या, ते केसर की नाही 1 टेबलस्पून केसरचं पाणी त्या डोमध्ये ॲड करायचे आणि छान असं परत तिंबून घ्यायचे. आता मी थोडं केसर ॲड करून घेते आणि परत की नाही छान मिक्स करते. आता ते केसर ॲड केल्याने की नाही परत आपल्याला तसंच असं पूर्ण मुठीनं उंडा तिंबायचा आपल्याला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम याच पद्धतीने आपल्याला उंडा तिंबून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उंडा तिंबला नाही की नाही एकदम सॉफ्ट उंडा होतो, तुम्ही बघू शकता छान सॉफ्ट उंडा झालेला आहे. आणि ती प्रोसेस फॉलो केल्यानंतर की नाही नंतर ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. तुम्ही बघू शकता तळ हाताने आपल्याला की नाही आपण जे रसगुल्ल्याला स्टार्टिंगपासून कसा डो तयार करतो सेम तसाच आता नंतर ती प्रोसेस फॉलो करायची. अशा प्रकारे की नाही छान एकदम चिकना उंडा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की राजभोगचा की नाही एकदम चिकनाच उंडा पाहिजे असते, कारण की त्यामध्ये स्टफिंग करायची असते आपल्याला ड्रायफ्रूटची. आता तुम्ही बघू शकता छान प्रकारे मी ते उंडा की नाही मॅश करत आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, मुठीनं आपण 10-15 वेळेस मुठीनं ते उंडा चुरला ना, तर परत हे उंडा की नाही आपल्याला तळ हाताने 2-3 वेळेस स्टेप फॉलो करायची आपल्याला. तळ हाताने ते उंडा मिक्स करायचा आणि परत ते उंडा की नाही जवळ करायचा, परत तळ हाताने असं 2-3 वेळेस करा. एकूण की नाही 8 ते 9 मिनिट हे उंडा एकदम स्मूथ करून घ्या, जास्त वेळ करायची गरज नाही, खूप झालं 8 मिनिटच करून घ्या. आता ते जे आपण chena छान उंडा डो तयार केला ना, त्यामधला आपल्याला एक गोळी साईडला काढून घ्यायची आपल्याला स्टफिंगसाठी. आता तुम्ही बघू शकता थोडा मी गुलाबजामुन एवढा उंडा घेतलेला आहे स्टफिंगसाठी. आता आपल्याला याची की नाही स्टफिंग तयार करायची आता. आता हे तोपर्यंत मी काय करते, वल्ल्या कपड्याने की नाही हे छान जे आपण राजभोगचा जे डो आहे ना झाकून मी थोडं 5 मिनिटाकरता साईडला ठेवून देते. आता इथं मी काय केले, ते जे आपण chena घेतला होता ना थोडा, त्यामध्ये आपल्याला काय करायचे 2 टेबलस्पून पिस्ता ॲड करायची बारीक कट केलेले, आणि 1 टीस्पून की नाही साखर ॲड करायची, आणि ते केसरचं पाणी ॲड करायचं. जे आपण केसर भिजू घातलं होतं ना, ते केसरचं पाणी ॲड करायचं 1 टेबलस्पून. आता हे छान आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि छोट्या छोट्या की नाही गोळ्या तयार करायच्या आपल्याला. म्हणजे जेवढे आपले rajbhog होणार आहेत ना तेवढेच आपल्याला या गोळ्या तयार करून घ्यायच्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असता की मी कशा प्रकारे गोळ्या तयार करून घेत आहे. आता अशा प्रकारे की नाही एक एक गोळी हातावर घ्यायची आणि स्मूथ करायची. आता हे पूर्ण गोळ्या की नाही मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी ही प्लेट साईडला ठेवून घेते आणि परत मी जे आपण जे डो की नाही झाकून ठेवला होता ना ते काढून घेते आणि परत की नाही एकदा त्याला छान मॅश करून घेते हाताने. अशा प्रकारे घ्यायचा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान मी डो मॅश केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक गोळी घ्यायची. आपण नॉर्मल रसगुल्ला गुलाबजामुन करतो ना सेम त्याच साईजची की नाही आपल्याला एक गोळी घ्यायची, त्याच्यातली एक बॉल घ्यायचा, अशी छान छोटी वाटी करायची. आपण मोदक करतो ना सेम अशाच पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे, सेम हीच प्रोसेस फॉलो करायची आणि ते बंद मध्ये गोळी ॲड करून ते बंद करून घ्यायचं आणि छान एकदम स्मूथ अशी गोळी तयार करून घ्यायची. त्या बॉलवर बिलकुल अशी क्रॅक पडली नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छान अशी हाताने गोल गोल करून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीने ते बॉल तयार करून घ्यायचे. आता सगळे काही बॉल मी अशा पद्धतीने करून घेते. आता हे बॉल की नाही मी तुम्हाला जवळ करून दाखवत आहे. आता हे साईडला ठेवून देते प्लेटमध्ये आणि परत जी आधी प्रोसेस फॉलो केली ना परत तीच प्रोसेस की नाही रिपीट रिपीट आपल्याला फॉलो करायची. एक डो घ्यायचा मोदकासारखा की नाही, त्यामध्ये ती स्टफिंग ती आपण जे बॉल केला ना ते ॲड करायचा आणि ते बंद करून घ्यायचं. छान हातावर की नाही एकदम स्मूथ असं करून घ्यायचे आपल्याला बॉल.
परत रिपीट एकदा मी सांगते तुम्हाला, एक छोटा उंडा बॉल घ्यायचा आणि त्यामध्ये स्टफिंग ती ॲड करायची आणि मोदकासारखं की नाही, मोदक आपण करतो ना चतुर्थीला, सेम तसंच बंद करून घ्यायचं. तर अशा प्रकारे की नाही हलक्या हलक्या हाताने बंद करून घ्यायचं आणि परत हातावर गोल करायचं. आता अशा प्रकारे मी पूर्ण ते बॉल तयार करून घेतलेले आहेत राजभोगचे. आता मी ती आपण जी चासणी केली ना, ती चासणीला छान उकळी आली ना तर ते बॉल सोडून घ्यायचे. व्हिडिओ मला आधी ते 2-3 टाकताना शूट झाला नाही आहे. आता मी ते बॉल पूर्ण टाकून घेतले त्या चासणीमध्ये. आता फुल गॅसवर की नाही आपल्याला 12 मिनिट हे rajbhog तयार करून घ्यायचे आपल्याला. आता मी गॅस फुल केलेला आहे. आता झाकण देते. 12 ते 13 मिनिट आपल्याला फुल गॅसवर ठेवूया. आता इकडे काय केले मी, आता राजभोगसाठी की नाही आपल्याला चासणी तयार करायची परत. आता ही चासणी आपल्याला केसर चासणी तयार करायची. आता इथे मी काय केले, 1 कप साखर घेतली आणि 1 कप पाणी, त्यामध्ये थोडं केसरचं पाणी ॲड केलं, केसर ॲड केली. एक उकळी येऊ द्यायची आपल्याला, तार वगैरे काय आणायचं नाही आहे चासणीला आपल्याला. नॉर्मल एक उकळी आली ना गॅस बंद करायचा आणि चासणी एकदम थंड करण्याकरता ठेवायचं आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता उकळी आली. आता मी चासणी की नाही थंड होण्याकरता ठेवून देते. आता तुम्ही बघू शकता 12 ते 13 मिनिट झालेले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की गॅस फुल केला आहे आणि चासणी की नाही पूर्ण घट्ट होत असेल तर तेव्हा तुम्ही काय करा माहिती आहे का, साईडला गरम पाणी ठेवा आणि थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करा. मला तर तसं काय करायची गरज नाही पडली. आता मी काय केलं, जी चासणी थंड होण्याकरता मी ठेवली होती ना ती चासणी की नाही मी परत एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता मी काय करते, फ्रीजमध्ये मी 10 मिनिटाकरता ही चासणी परत थंड होऊ देते. आणि तोपर्यंत काय करायचं आपल्याला, ते जे rajbhog आपले नॉर्मल थंड झाले ना ते rajbhog की नाही आपल्याला एकदम चिल्ड पाण्यामध्ये ॲड करायचे. आता मी थोडा बर्फ घेतला आणि त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आणि ते एक एक rajbhog की नाही त्या थंड पाण्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. आपल्याला 5 मिनिट की नाही ते rajbhog थंड पाण्यामध्येच ठेवायचे आणि 5 मिनिटानंतर की नाही आपल्याला ते हाताने, हलक्या हाताने तुम्ही बघू शकता किती स्मूथ, एकदम फ्लफी, एकदम स्पंची आपले rajbhog झालेले आहेत. अशा हलक्या हाताने की नाही पाणी पिळून काढायचे आणि जी आपण केसरची चासणी केली ना त्या चासणीमध्ये एक एक rajbhog आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता सगळे rajbhog मी त्या चासणीमध्ये ॲड करून घेतलेले आहेत. एकदम मस्त आणि एकदम मार्केटमध्ये जे rajbhog भेटतात ना सेम तसेच झालेले आहेत. आता मी थोडे गार्निश करते पिस्ताने आणि केसरनी.
आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता तुम्ही बघू शकता मी केसर आणि पिस्ताने Rajbhog गार्निश केलेले आहेत, किती मस्त दिसत आहेत. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.